Praise the Lord. ख्रिस्तामध्ये सर्वांना सलाम. आज आपण या सुंदर सकाळी परमेश्वराचे आभार मानूया, प्रार्थना करूया सर्व आजारी लोकांसाठी. जे लोक आजारी आहेत त्यांच्यासाठी मी प्रार्थना करत आहे. जे ऑनलाईन मला पाहत आहेत, मी सर्वांसाठी परमेश्वराच्या चरणाजवळ बदली करत आहे. या आपण नेत्र बंद करूया आणि प्रभूचे आभार मानूया. धन्यवाद स्वर्गीय प्रभू, मी तुझे आभार मानते, उपकार मानते, तुला धन्यवाद देते. आज या सकाळी आम्हाला पुन्हा एक बार परमेश्वरा तुझ्या पवित्र नावाला धन्यवाद देण्यासाठी आम्हाला जिवंत ठेवलंस, ही केवळ तुझी दया आहे बाप्पा. तुझी दया जर आमच्यावर नसती तर प्रभू परमेश्वर आज आम्ही हा दिवस पाहू शकलो नसतो. पण प्रभू, मी तुला धन्यवाद देते पवित्र परमेश्वरा. प्रभू, आज या सकाळी अनेक लोक बाप्पा आजारी आहेत, दुःखी आहेत, कष्टी आहेत बाप्पा, अनेक त्रासाने पीडित आहे प्रभू. जे हॉस्पिटलमध्ये आहेत बाप्पा, जे घरी आहेत, जे अंथरुणाशी खिळून आहेत पिता परमेश्वरा, ज्यांना उठता येत नाही, बोलता येत नाही पिता परमेश्वरा, ज्यांचे हात पाय निकामी झालेले आहेत पिता परमेश्वरा, जे मनाने परमेश्वर बाप्पा कमकुवत आहे, भीतीमध्ये आहे, भयामध्ये आहे, अशा सर्व लेकरांसाठी मी तुझ्या चरणाजवळ बदली करते पिता परमेश्वरा. त्यांच्यावर तुझी कृपा कर, अनुग्रह कर परमेश्वरा, आणि त्यांच्या जीवनाद्वारे प्रभू तू उंचवलं जावंस बाप्पा. मृत लाजरस बाबा 4 दिवस कबरेमध्ये होता माझ्या राजा, पण तू त्याला म्हटलास की लाजरासा बाहेर ये, आणि त्या क्षणी तो बाहेर आला. प्रभू, तुला कोणती गोष्ट अशक्य नाही माझ्या राजा. पिता परमेश्वर देवबाप्पा, आज अनेक लोक प्रभू परमेश्वर देवबाप्पा वाट पाहत आहे की मरणाची प्रभू, की आम्हाला कधी मरण येईल, आम्ही कधी मोकळी होऊ या आजारातून, त्रासातून. परंतु वधस्तंभावर प्रभू तू आपलं रक्त सांडलंस अशासाठी की आम्हाला मोकळीकता मिळावी, आम्ही रोगमुक्त व्हावं, आम्ही पापमुक्त व्हावं. पिता परमेश्वरा, तू तुझं रक्त सांडून आम्हाला शुद्ध आणि पवित्र केलंस, आम्हाला रोगमुक्त केलंस, आम्हाला पापमुक्त केलंस प्रभू, आम्हाला आमच्या पापांची क्षमा केलीस. मनापासून तुझे आभार मानते. आज त्या कलवरीची आठवण करता प्रभू परमेश्वरा, परमेश्वर देवबाप्पा, मी तुला मनापासून धन्यवाद देते बाप्पा. सर्व लेकरांसाठी प्रार्थना करते, जे लेकरं बघत आहे, हे प्रार्थना ऐकत आहे, त्यांच्यावर तुझी कृपा कर, अनुग्रह कर, दया कर बाप्पा. तुझ्या पवित्र हाताने त्यांना स्पर्श कर. सगळे रोग, सगळे आजार, सगळे बंधनं तुटली जाऊ दे येशूच्या नावामध्ये. प्रत्येक आजाराची बंधनं तुटली जाऊ दे येशूच्या नावामध्ये. प्रभू परमेश्वरा, तुला बसले 39 फटक्याने तू प्रत्येकाला स्पर्श कर पवित्र आत्मा, स्पर्श कर प्रभू येशू, स्पर्श कर माझ्या राजा, आणि सर्व त्रास पीडा दूर होऊ दे बाप्पा. सगळं अशक्तपणा, देहातले कमकुवत, सगळे हाडांचे कमजोरी, सगळे मनाचे विचार आणि सगळी भीती, भय या क्षणी येशूच्या नावामध्ये निघून गेले असा विश्वास मी ठेवते. प्रभू, तुझे आभार मानते बाप्पा. जी लेकरे प्रार्थना ऐकत आहे त्यांच्या जीवनामध्ये अद्भुत आणि अद्भुत साक्ष तू केलीस, मी तुझे आभार आणि उपकार मानते. माझ्या प्रार्थनेचं उत्तर मला दिलंस, मी तुझे आभार मानते बाप्पा. आणि सर्वांना तू आरोग्य दिलंस म्हणून तुला धन्यवाद देते. ही प्रार्थना उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या गोड आणि प्रिय नावात केली म्हणतो, ऐक पित्या, आमेन. Praise the Lord. प्रभूच्या नावाला धन्यवाद असो. आमेन.